नमस्कार मित्रांनो, apex banker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे blood relation म्हणजेच नातेसंबंध. चला तर मग सुरू करूयात. आजचा आपला प्रश्न आहे, एक 8 व्यक्तींच्या कुटुंबात ए ही सी ची मावशी किंवा आत्या आहे. ए ला फक्त एकच भाऊ किंवा बहीण आहे. डी ही ई ची सून आहे. एफ ही बी ची आजी आहे आईच्या बाजूची. जी ही एफ ची नणंद आहे. एफ आणि डी ला कोणी भावंड नाहीत. एच हा सी चा वडील आहे. एच हा बी चा मामा आहे. डी चं लग्न सी किंवा बी यांच्याशी झालेलं नाही. यातला आपला पहिला पॉइंट आहे की ए ही सी ची मावशी किंवा आत्या आहे. ह्याच्यामध्ये आपण एक कपल घेणार आहे. कपलसाठी आपण इथं बाण वापरणार आहे. त्यामध्ये जो मेल आहे त्याच्यासाठी प्लस आणि जो फिमेल आहे त्याच्यासाठी इथं आपण मायनस घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये दिले की ए ही सी ची मावशी आहे. इथे ह्यांचा मुलगा किंवा मुलगी ही सी येईल ते सांगितलेलं नाही आहे, फक्त सांगितले की ए ही सी ची मावशी आहे. जर मावशी आहे तर ती आईची बहीण, इथं ए येणार आहे पहिल्या केसमध्ये. दुसऱ्या केसमध्ये इथं त्यांनी म्हणलेलं आहे की ए ही सी ची आत्या आहे, म्हणजे इथं सी चे वडील येणार, इथं आई येणार आणि इथं ए येईल ह्या केसमध्ये. परत त्यांनी म्हणलेलं आहे ए ला फक्त एकच भाऊ किंवा बहीण आहे. त्यानंतर परत त्यांनी म्हणले डी ही ई ची सून आहे. परत इथं एक कपल येईल. आता सून आहे त्यामुळे त्यांचा इथं मुलगा येईल आणि त्याची जी बायको असणार आहे ती डी असणार आहे. डी ही ई ची सून आहे, मग इथे ई हा मेल येणार आहे. आणि दुसरी शक्यता अशी आहे की त्यामध्ये ई ही फिमेल येणार आहे, कारण की आपल्याला अजून स्पेसिफिक सांगितलेलं नाही आहे की ई ही मेल आहे काय फिमेल आहे. त्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये दोन शक्यता तयार होतील. एक तर ई जी आहे ती मेल येईल किंवा ई जी आहे ती मायनस येईल आणि डी असणार आहे ती त्याची सून असणार आहे. परत त्यांनी पुढे म्हणलंय एफ ही बी ची आजी आहे आईच्या बाजूची. परत इथं कपल येणार आहे प्लस मायनस आणि त्यांना एक मुलगी असणार आहे आणि त्या मुलगीची जो मुलगा किंवा मुलगी आहे ते बी येणार आहे, त्यामध्ये आपल्याला अजून सांगितलेलं नाही. आणि इथं बी आल्यानंतर बी ही एफ ही बी ची आजी असणार आहे, त्यामुळे एफ इथं वरती येणार आहे. एफ ची ही मुलगी येणार आहे आणि मुलगीचा हा बी अजून मुलगा का मुलगी सांगितलेलं नाही आहे, पण ह्या केसमध्ये आपण एफ ही बी ची आजी घेऊ शकतो. परत त्यांनी पुढे म्हणलेलं आहे जी ही एफ ची ननंद आहे. एफ ची ननंद म्हणजे एफ चा इथं नवरा येणार आहे आणि इथं मी त्यासाठी इथं एक डॅश घेतो आणि इथं मी जी घेतो. या नवऱ्याची जी बहीण असणार आहे ती इथं एफ ची ननंद होणार आहे. परत त्यांनी पुढे म्हणलंय की एफ आणि डी ला कोणीही भावंड नाहीत. त्यानंतर त्यांनी म्हणले परत पुढं की एच हा सी चा वडील आहे. मग आता सी इथं आहे तर एच इथं प्लसच्या ठिकाणी येईल. ह्या केसमध्ये पण एच इथं प्लसच्या ठिकाणी येईल. परत पुढे म्हणले एच हा बी चा मामा आहे. इथं बी आहे, मामा आहे, त्यामुळे इथं आईची इथं बी ची जी आई आहे इथं मी प्लस घेतो आणि इथं मी बी घेतो, इथं मी एच घेतो. आता ह्या केसमध्ये आईचा भाऊ म्हणजे एच हा बी चा इथं मामा झालेला आहे. परत त्यांनी पुढे म्हणले डी चं लग्न सी किंवा बी यांच्याशी झालेलं नाही. आता आपल्याला माहित आहे की इथे जर एच आपण प्लस घेतलंय तर एच चं लग्न झालेलं आहे आणि सी इथं त्याचा मुलगा किंवा मुलगी त्यांनी दिलेलं नाही आहे. पण एक गोष्ट इथं आहे की एक तर ए जी आहे ती बायकोची बहीण एच येणार आहे किंवा एच ची ती बहीण येणार आहे. इथं दोन केसमध्ये येणार आहेत, कारण की ती सी ची एकतर मावशी आहे किंवा सी ची एकतर आत्या आहे. परत पुढं सोडवताना आपण जर ही केस अजून इथं आपण सांगू शकत नाही. या केसमध्ये जर आपण बघितलं तर डी ही ई ची सून आहे, त्यामुळे डी चं इथं लग्न झालेलं आहे. इथे जर आपण बघितलं तर लग्न झालेल्या कपलमध्ये एक तर डी इथं बसू शकते किंवा डी इथं बसू शकते. डी इथं बसणार नाही कारण की इथं मेल पर्सन आहे. इथं जर आपण डी ला बसवलं या पॉइंटला तर ती एफ ची मुलगी होईल आणि आपल्याला दिलेला आहे ई इथं बस, जर समजा ई इथं बसला या केसमध्ये आणि डी इथं बसला, डी इथं बसली सॉरी, तर ई ची ती सून होणार नाही, ई ची ती मुलगी होईल. त्यामुळे आपल्याला ई आपण इथेच बसवू शकतो, ई हा इथेच येणार आहे आणि त्यामुळे डी ही मुलग्याची बायको असल्यामुळे ईचा मुलगा इथे एच येईल आणि डी ही इथे येणार आहे, एच ची बायको येणार आहे. आता पुढे त्यामुळे ही जी आपली शक्यता आहे ती कॅन्सल होईल, कारण की ई इथं पुरुषच येणार आहे, फिमेल येणार नाही. त्यानंतर परत त्यांनी म्हणले की इथं ए जी आहे ती एचच्या बायकोची बहीण आहे. जर आपण इथं बघितलं तर एच ची बायको इथं डी आहे आणि आपल्याला इथं बायकोची बहीण जर घ्यायची असेल ए ला तर आपण इथं घेऊ शकणार नाही, कारण की इथं त्यांनी दिले की एफ आणि डी ला कोणीही भावंड नाहीत, त्यामुळे आपण डी ची बहीण म्हणून आपण ए ला इथं घेऊ शकत नाही, तर ए ला आपण घेऊ शकतोय एच, यामुळे ही केस आपली कॅन्सल होईल आणि एच ची जी बहीण आहे ती इथं ए म्हणून येईल ह्या केसमध्ये. परत त्यांनी म्हणलेलं आहे की डी चं लग्न सी किंवा बी शी झालेलं नाही आहे, त्यामुळे आपण सी आणि बी यांच्या ठिकाणी पण डी ला इथं त्यांचं मॅरेज आपण लग्न झालेलं नाही आहे, त्यामुळे तिथे ह्या केसमध्ये पण घेऊ शकत नाही, त्यामुळे डी ही इथेच बसेल आणि डी ला भावंड नसल्यामुळे ए ही एच ची इथं बहीण येईल, त्यामुळे सी ची ही ए ही आत्या होईल. पहिलं जसं आपल्याला पॉइंट सांगितलेला आहे, अशा पद्धतीनं हे ब्लड रिलेशन इथं कंप्लीट होते. तुम्हाला जर हा प्रश्न आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचे जे कोणी मित्र स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.